तर चला आता आपण झटपट बनवूया अशी मुगाची डाळ. कुकरमध्ये बनवली मी, 5 मिनिटाच्या आत तयार. हे बघा कशी घट्टसर अशी आपली मुगाची डाळ तयार झाली. तर याला आपण वरण पण बोलू शकतो आणि डाळ पण बोलू शकतो. तर नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण कुकरमध्ये डायरेक्ट बनवतोय मुगाची डाळ. त्यासाठी आपण कुकर घेतला आहे. तर कुकर गरम झाला की 1 चम्मच एवढं तेल टाकूया. तेल थोडं गरम झालं की मी 5-6 लसणाच्या पाकळ्या अशा ठेसून घेतलेत बघा. 1-2 मिनटं छान परतून घेऊया आपण. त्यानंतर आपण 1 चम्मच इथे मोहरी घातली, 5-6 हिरव्या मिरच्या. हे सगळं छान परतून घ्यायचं. आपण डायरेक्ट बनवतो डाळ, तर याला मस्त तडका बसला पाहिजे, त्यासाठी छान याला फ्राय करून घेऊ पहिलं. त्यानंतर आपण 1 चम्मच जिरे टाकले, हिंग टाकायचे, कढीपत्ता आणि हे एक मिनिट अजून हे फ्राय करून घेऊया. हे बघा इकडे आता आपण 1 टोमॅटो घेतलाय, टोमॅटो आपण एकच घेतलाय. छान आहे हा 1 चम्मच हळद आणि हे छान परतून घ्यायचं टोमॅटो आपल्याला तेलामध्ये. त्यानंतर आपण इथे अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली आणि बघा स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर याच्यात आपण चवीप्रमाणे मीठ टाकूया, पाणी घालायचं याच्यात आपल्याला. मी पहिला आता 1 ग्लास टाकलाय, अजून पाणी टाकूया आपण थोडं. ते पहिलं मिक्स करून घेऊ डाळ व्यवस्थित याच्यामध्ये. अजून 1 ग्लास पाणी टाकले आणि याला आता झाकण लावून आपण याच्यात 2 शिट्ट्या करून घेऊ. 2 शिट्ट्यात आपली डाळ लगेच गाळ होती. 2 शिट्ट्या करून घेतल्यात बघा. आता आपण झाकण खोलूया. हे पण मस्त अशी डाळ आपली तयार झाली. वरून आपण भरपूर अशी कोथिंबीर टाकूया. एकदम गाळ झाली बघा डाळ व्यवस्थित अशी आणि झटपट 5 मिनिटाच्या आत तयार झाली की नाही का बघा. अलग शिजून घ्यायची झंझट नाही काय नाही. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.